Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जिल्ह्यात विविध ठिकाणी चेन स्नॅचिंग करणारी टोळी अशोकनगर फाटा, तालुका श्रीरामपूर येथून गजाआड केली. त्यात टोळीकडून 15,05,000 रुपयांचे दागिने हस्तगत केले. विनोद उर्फ खंग्या विजय उर्फ छल्ल्या चव्हाण, वय वर्ष 26, राहणार अशोकनगर, तालुका श्रीरामपूर. सुनील शानील पिंपळे, वय वर्ष 37, विशाल सुनील पिंपळे, वय वर्ष 22, दोघे राहणार वसू सायगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना अटक करण्यात आली. तर राजेश राजू सोलंकी, राहणार सुहागपूर, जिल्हा होशंगाबाद, मध्य प्रदेश, ऋषिकेश कैलास जाधव, राहणार श्रीरामपूर, रंगनाथ उर्फ रंग्या युवराज काळे, दोघे राहणार श्रीरामपूर असे फरार आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी: फिर्यादी रुपाली सुधीर कदम, राहणार दत्तनगर, श्रीरामपूर. श्रीरामपूर ते बाभळेश्वर रस्त्याने जात असताना दुचाकीवर आलेल्या दोघांनी गळ्यातील 45 हजारांचे 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनी गंठण हिसकावून चोरून नेले. याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान जिल्ह्यामध्ये चेन स्नॅचिंगच्या वारंवार घटना होत असल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार आहेर यांनी उपनिरीक्षक सोपान गोरे, पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, सचिन अडबल, संतोष लोढे, विजय ठोंबरे, संतोष खैरे, संतोष लोढे, विजय ठोंबरे, संतोष खैरे, रणजित जाधव, रोहित रणजित जाधव, रोहित येमुल, बाळासाहेब गुंजाल, सागर ससाणे, बाळासाहेब गुंजाळ, प्रशांत राठोड, अमृत आढाव, उमाकांत गावडे, चंद्रकांत कुसळकर यांचे पथक शोधकामी रवाना केले. वरील गुन्हा सराईत गुन्हेगार विनोद चव्हाण यांच्या टोळीने केला असून तो दागिने विक्रीसाठी अशोकनगर फाटा येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस पथकाने श्रीरामपूर नेवासा रस्त्यावरील अशोकनगर फाटा येथे सापळा लावून दोघा संशयितांना ताब्यात घेतले. त्यांनी विनोद चव्हाण, सुनील पिंपळे अशी नावे सांगितली. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांचे साथीदार विशाल पिंपळे, राजेश सोलंकी, ऋषिकेश जाधव, रंगनाथ काळे यांची नावे सांगितली. त्यातील विशाल पिंपळे याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून 15,05,000चे 295 ग्रॅम सोने व एक दुचाकी, दोन महागडे मोबाईल असा 17,20,000चा मुद्देमाल जप्त केला.